तर हाय, तर दिवाळी तर बघा आता होऊन गेलेली आहे, पण व्लॉगला खूप सारा उशीर झालेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांना सॉरी. आणि इथून पुढे जे आहे तर ते व्हिडिओ कंटिन्यू येत जातील. तर इथे बघा तांब्याला अशा प्रकारे घेतलेला आहे रुमाल बांधून आणि मी आता त्यावरती करणार आहे करंजा. तर खूप जण करतात, सो खूप जणांना माहीत असेल आणि काहींना माहीतसुद्धा नसेल. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ज्या करंजा आहेत तर ते एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात. तर इथे बघा माऊ जे आहे तर तिचंसुद्धा दिवाळी करायचं जे काम होतं तर ते चालू होतं. कारण बघा घरात जर लहान मुलं असले आणि त्यांना कोण घ्यायला नसलं तर ह्या ज्या गोष्टी आहेत बारीक सारीक तर त्या बऱ्याचशा होत असतात किंवा घडत असतात. सो माझ्या बाबतीत पण असंच होतं, कारण कौस्तुभ जातो स्कूलला, तिचे पप्पा जातात ऑफिसला आणि घरी फक्त आम्ही दोघीच असतो. तर त्यामुळे ही जी कामं आहेत तर ती करताना तिलासुद्धा घेऊन मला ही जी कामं आहेत तर ती करावी लागतात, कारण ती खूप सारा पसारा करते किंवा मग एकटीला जर कुठे ठेवलं तर तिलासुद्धा लागू शकतं किंवा मग तिला अजून जास्त कळतसुद्धा नाही की आपल्याला लागेल, आपण पडू, यासाठी तिच्यावर खूप सारं जे आहे तर ते लक्ष ठेवायला लागतं असं म्हणायला देखील काही हरकत नाही. सो तिला बघून आणि बाकीचं जे आहे काम करून तर अशा पद्धतीने छोटी मोठी जी कामं आहेत तर मी बऱ्यापैकी करत असते. तर बघा जे करंजीचं सारण होतं तर ते मी आधीच करून ठेवलेलं होतं आणि आता फक्त लाटून त्यामध्ये भरून त्या तळायच्या होत्या. तर तोपर्यंत मी ते तेल जे आहे तर ते गरम व्हायला ठेवलं होतं आणि बाकीचं जे काम आहे म्हणजेच की लाटायचं आणि भरायचं तर ते करत होते. आणि शेजारीच तुम्ही बघू शकता मॅडम जे आहे तर मॅडमचंसुद्धा दिवाळी करायचं जे काम आहे तर ते चाललं होतं आणि खूप मोठा जो सहभाग आहे तर तो आमच्या मॅडमचा असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणायला देखील काय हरकत नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये तिची जी मदत आहे तर ती होतेच किंवा ती करतेच किंवा तिला करायचीच असते, ही मेन गोष्ट आहे. सो सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि हा जो व्लॉग आहे I hope की तो लवकरात लवकर मी पोस्ट करेन, पण नॉर्मली दिवाळी किंवा गावाला जाणं, इकडे तिकडे फिरणं यामध्ये ज्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये व्लॉग यायला थोडाफार उशीर होईल. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटतोय तर कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सो हा व्हिडिओ जो आहे तर तो कंटिन्यू बघा, यामध्ये माऊच्या ज्या आहेत तर त्या थोडाफार गप्पा तुम्हाला बघायला भेटणार आहेत. नको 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 नको. ह्या आहेत आमच्या वाटुळे मॅडम, वाटुले मॅडम, ओ वाटुले वाटुले.
तर बघा खूप दिवसापासून जे आहे तर ह्या झाडाच्या फुलासाठी जी आहे तर ती खूप सारी वेटिंग होती आणि सरप्राईज होतं. तर कळी आलेली सुद्धा मला माहीत नव्हतं. तर किचनमधून जे आहे तर ह्या बाल्कनीमधलं हे जे झाड आहे तर ते बऱ्यापैकी दिसत असतं. तर ही माऊ बघा काहीच बोलून देत नाही, रोजची तिची बडबड अशीच असते. तर आता सहज माझा स्वयंपाक करता करता जे आहे तर ते झाडाकडे लक्ष गेलं. तर इतक्या छान प्रकारे जे आहे तर त्याला आलेलं आहे फूल. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर ह्या झाडाचं नाव अजूनसुद्धा सांगते मी, कोणाला माहीत असेल तर कमेंट्स करून मला नक्की सांगा की नक्की ह्या झाडाचं नाव काय आहे. तर आता थोडंसं जे आहे तर ते आमच्या मॅडमचं लेक्चर ऐका. तर हाय कर बाळा, हाय, हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी. लालू चिवला खायला या म्हणा, या आमच्याकडे. तू कोणाला सापडते, कोणाला सापडते? तर बघा इथे पक्ष्यांना जे आहे तर ते दळण केल्यानंतर उरलेलं जे धान्य होतं ते ते टाकलेलं. तर पक्षी बघा कशा पद्धतीने जो आहे तर तो राडारोडा जो आहे तर तो बाल्कनीत करून ठेवलेला आहे. आणि आता मला तो आहे उरकायचा. सो चला पटकन रोजचा जो स्वयंपाक आहे तर तो पटकन असा करून घेते आणि बाकीची जी कामं आहे तर ती सुद्धा आवरते. तर इथे बघा ही लावली होती मेणबत्ती आमच्या मॅडमनी जी आहे तर त्या अशा पद्धतीने तोडल्या होत्या त्या मेणबत्त्या, पण त्या तर त्यामुळे त्याचं जे मेन आहे तर ते सगळ्या पद्धतीने असं खाली वितळलेलं आहे. आणि ह्या मॅडमचा होता तो पराक्रम, हो ना, हो ना, हो ना, हो. तर इथे बघा जे आहे एक्स्ट्राचा मनी प्लांट अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी फुटलेला आहे किंवा त्याची ग्रोथ झालेली होती. तर म्हटलं घरात सुद्धा एक दोन ठिकाणी मनी प्लांट ग्रो करायचा आहे, तर त्यासाठी ह्या पद्धतीच्या काचेच्या ज्या बॉटल येतात तर घरात बघा आपण कॉफी वगैरे काय आणत असतो किंवा एक्स्ट्राचं तुम्ही जाम वगैरे किंवा अजून दुसरं शेजवान चटणी वगैरे जरी काय आणलं तरी अशा पद्धतीने काचेच्या बरण्या येतात, तर त्या फेकून न देता तुम्ही घरात डेकोरेशनसाठी वापरू शकता. तर टाकाऊपासून टिकाऊ अशा साऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या बऱ्यापैकी करत असते. तर बघा आता दिवाळीचा सीझन होता आणि बऱ्यापैकी जी कामं आहेत तर ती मला घरातली होती किंवा मग एक्स्ट्राचे जे कामं आहेत तर ती बऱ्यापैकी मी ह्या दिवाळीला सीझनला किंवा घेतली होती. तर त्यामध्ये खूप सारा वेळ गेला आणि ह्या ज्या डेकोरेशन आहे तर ते बऱ्यापैकी माझे राहिले. पण आता बराचसा जो वेळ आहे तर तो डेकोरेशनसाठी घालवणार आहे, कारण बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत की ज्या आपण फेकून देतो तर त्यापासून हँगिंग किंवा मग अशा बाल्कनीसाठी किंवा मग घरात डेकोरेशनसाठी पॉट वगैरे आपण कशा पद्धतीने करू शकतो तर हे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. सो चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. हो ना बाळा? हो, इकडे बघ, चॅनलला सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.